नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत वास्तुशास्त्रानुसार बाथरूममध्ये रिकामी बादली ठेवल्यामुळे त्याचा परिणाम आपल्यावर कशा प्रकारे पडत असतो, बाथरूममध्ये रिकामी बादली ठेवल्यामुळे आपल्यावर कोणकोणते संकट ओढावतात याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, वास्तुशास्त्र हे अतिशय प्राचीन शास्त्र आहे. त्यामध्ये घर, कार्यालय, मंदिर, इमारत, दुकान इत्यादी वस्तूंच्या बांधकामाशी संबंधित गोष्टींचा अभ्यास केला जातो. वास्तुशास्त्राच्या अंतर्गत चार मूलभूत दिशा सुद्धा विचारात घेतल्या जातात. वास्तुशास्त्राचा आपल्या दैनंदिन जीवनावर परिणाम होतो. व्यक्तीच्या यश व अपयशात घरातील सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जा सुद्धा महत्त्वाची असते. त्यांची सुद्धा भूमिका फार महत्त्वाची असते. आपल्या आजूबाजूला अशा अनेक गोष्टी आहेत ज्या वास्तुशास्त्राच्या नियमाशी संबंधित असतात. माहितीच्या अभावामुळे अनेक जणांना वास्तुदोषाचा त्रास होतो. यामुळे इच्छा नसतानाही जीवनात नकारात्मक परिणामांना सामोरे जावं लागतं. वास्तुशास्त्रात बाथरूमबद्दल काही नियम सांगण्यात आलेले आहेत. वास्तुशास्त्रानुसार सकारात्मक परिणामासाठी प्रत्येक गोष्ट योग्य दिशेला आणि योग्य ठिकाणी ठेवणे गरजेचे आहे. त्यात बाथरूमचाही समावेश आहे. वास्तुशास्त्रानुसार बाथरूममध्ये प्रत्येक गोष्ट व्यवस्थित ठेवली पाहिजे. तर मंडळी, अगदी आंघोळीची बादली सुद्धा आपल्या आयुष्यावर परिणाम करू शकते. रिकाम्या बादलीमुळे आर्थिक संकटाचा सामना करावा लागू शकतो. वास्तुशास्त्रानुसार आंघोळ केल्यानंतर बाथरूममध्ये बादली रिकामी ठेवू नये. असं करणं अशुभ मानलं जातं. बाथरूममध्ये रिकामी बादली ठेवल्यास आर्थिक संकट निर्माण होतात. पैशाची आवक थांबू शकते. घरामध्ये अनेक अडचणी निर्माण होतात. घरात पैशाच्या अडचणी जाणवू लागतात. घरात पैसा येत नाही, घरात पैसा टिकत नाही, घरात पैसा आल्यासारखा तर वाटतो पण कुठे जातो हे लक्षात येत नाही. त्यामुळे आंघोळीनंतर बादलीत थोडं तरी पाणी शिल्लक ठेवावं, म्हणजे बादली भरूनच ठेवावी. बाथरूममध्ये बादली भरून ठेवल्यामुळे आपल्या जीवनात आर्थिक समृद्धी प्राप्त होते. वास्तुशास्त्रानुसार बाथरूममध्ये निळ्या रंगाची बादली वापरली पाहिजे. निळा रंग शनी आणि राहूचा अशुभ परिणाम कमी करतो. बाथरूममध्ये निळ्या रंगाची टाईल्स सुद्धा लावणे शुभ मानले जाते. तर मंडळी, बाथरूममध्ये रिकामी बादली ठेवल्यानंतर जर आपली नजर त्या रिकाम्या बादलीवर पडत असेल तर आपल्या जीवनात अनेक अडथळे येऊ लागतात. जर आपल्या जीवनात एखादी संधी येणार असेल तर ती संधी सुद्धा थांबू लागते. त्या संधीचा आपणास फायदा होणार नाही. म्हणूनच वास्तुशास्त्रानुसार बाथरूममध्ये चुकूनही बादली रिकामी ठेवू नका.
वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये सुख समृद्धी टिकण्यासाठी, घरात पैसा बरकत येण्यासाठी, जर आपल्यावर कर्ज जर आपल्यावर कर्ज असेल तर ते लवकर फिटण्यासाठी आपणास बाथरूममधील बादली भरून ठेवायची आहे. बाथरूममधील बादली भरून ठेवल्यामुळे जर आपली नजर त्या बादलीवर पडली तर आपल्या जीवनातील येणारे अडथळे दूर होतात. म्हणून रिकामी बादली चुकूनही बाथरूममध्ये ठेवू नका. तर मंडळी, बाथरूममध्ये जर तुम्ही बादली भरून ठेवू शकत नसाल तर बादली पालथी घालावी. अगदी मग अगदी मग सुद्धा पालथा घालावा. असं केल्यामुळे आपणास रिकामी बादली ठेवल्याचा दोष लागणार नाही. म्हणूनच वास्तुशास्त्र सांगतं की बाथरूममध्ये चुकूनही बादली रिकामी ठेवू नका. आणि सर्वात महत्त्वाचा अजून एक नियम आहे की आपण आंघोळ केल्यानंतर आपण आंघोळीचं पाणी थोडंसं बादलीमध्ये शिल्लक ठेवतो, ते पाणी सुद्धा आपण सांडलं पाहिजे. कारण जर त्या पाण्याचा एखाद्या व्यक्तीने उपयोग केला तर त्या घरातील सर्व लोकांना संकटाचा सामना करावा लागतो. म्हणूनच आपली आंघोळ झाल्यानंतर बादली पालथी घालावी. यामुळे चंद्रग्रह सुद्धा चांगले होतात. रिकामी बादली ठेवल्यामुळे चंद्रग्रह नाराज होतात आणि आपल्यावर याचा विपरीत परिणाम पडू शकतो. आपलं मन स्थिर राहणार नाही, मनामध्ये अनेक नकारात्मक विचार येऊ लागतात. यामुळे चंद्रदेवाचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपणास बाथरूममध्ये बादली भरून ठेवायची आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.